नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड, आपले यूट्यूब चॅनल Sarva yojana YouTube चॅनलमध्ये तुमच्या अजून परत एकदा स्वागत. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी खुश खबर आपल्यासमोर आली आहे. हो मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेचे पैसे पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मित्रांनो, काही तांत्रिक अडचणीमुळे ही प्रक्रिया थांबवण्यात आली होती. तर मित्रांनो, परत अजून एकदा ही प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. मित्रांनो, के वाय सी झालेल्या आणि पंचनामा झालेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता ही माहिती धाराशिव जिल्ह्यातील आमदार राणा पाटील साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. आणि मित्रांनो, ही अपडेट धाराशिव जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांसाठी आहे. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बघा मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील आमदार राणा पाटील साहेब ही त्यांनी काय माहिती दिली आहे बघ बघूया. प्रधानमंत्री पीक विमा योजनेचे पैसे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तांत्रिक अडचणीमुळे प्रक्रिया थांबवली होती, परंतु मित्रांनो आता ही प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यात खरीप दोन हजार चोवीसचे कापणी पश्चात नुकसान झालेल्या व पंचनामा झालेल्या शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मिळणार आहे. मित्रांनो, या धाराशिव जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांसाठी पीक विम्याचे पंचावन्न कोटी रुपयांची पीक विमा नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, या धाराशिव जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, अशी माहिती आमदार पाटील साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. मित्रांनो, जर तुम्ही देखील या धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी असाल तर ही आनंदाची बातमी तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काही छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तो नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.